दादा, तुमचं नाव काय?
नाना कुंभार.
नाना कुंभार.
हां.
किती वर्ष झालं हा माठाचा व्यवसाय करताय?
हा, मग तीस पस्तीस वर्ष झाले.
तीस पस्तीस वर्ष झालं. काय सध्या माठाला मागणी कशी आहे?
मागणी आता आता सध्या आहे बुवा, उष्णता जास्त.
चांगली आहे.
हां, चांगली.
किती किमतीचे माठ आहेत आणि कसल्या कसल्या प्रकारचे आहेत?
दोन प्रकारचे माठ येते, काळे आणि लाल.
लाल.
आणि दोनशे रुपयापासून पुढं पाचशेपर्यंत किमती आहे.